गेल्या 25 तारखेपासून नाशिक ते मुंबई हा लॉंगमार्च निघालेला आहे. जवळजवळ 40-50 हजार शेतकरी या पायी लॉंग मार्चमध्ये सामील झालेले आहेत. मुद्दे जमिनीचेच आहेत. 2018मध्ये हाच लॉंग मार्च नाशिकवरून निघाला होता. त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यावेळेस लेखी स्वरूपामध्ये त्यांनी दिलं होतं की वनपट्टे जे आहेत, जी कब्जामध्ये जागा आहे, ती त्यांच्या शेतकऱ्यांच्या 7/12 नावे करून देऊ, अशा प्रकारचे त्यावेळेस लिखित स्वरूपात दिलं होतं. त्याचप्रमाणे देवस्थान, गायरान, इतर सर्व जमिनीचे मुद्दे होते, हे सर्व मुद्दे त्यांनी लिखित स्वरूपात दिले होते आणि त्याची तत्काळ अंमलबजावणी केली जाईल अशा प्रकारचे आश्वासन दिलं होतं. परंतु जवळजवळ 7-8 वर्ष उलटून गेले तरी अजूनही ही अंमलबजावणी झाली नाही. पुन्हा हा शेतकरी या मागण्यांची ज्या त्यावेळेस लिखित स्वरूपात दिला होता त्याची अंमलबजावणी करण्याकरिता हा शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि मुंबईच्या दिशेने कूच केलेली आहे. घाटनदेवी या ठिकाणी काल संध्याकाळी वस्ती केली, मुक्काम केला आणि आता सकाळी या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघालेला आहोत. चर्चेसाठी शिष्टमंडळाला बोलवण्यात आलेलं आहे. चर्चेमध्ये शिष्टमंडळामध्ये चर्चा होईल, त्या चर्चेमध्ये जर काही सकारात्मक किंवा अंमलबजावणीचे ठोस काही निर्णय घेतले तरच या मोर्चाचं कमिटी निर्णय घेईल, अन्यथा हा मोर्चा मुंबईच्या दिशेने आणि मुंबईपर्यंत पोहोचेल.